हाय, हॅलो, नमस्कार. आणि आता आम्ही चाललोय शूटसाठी. ऊन खूप लागतंय, तुम्ही पाहू शकता. मी रुमाल घेतलाय त्याच्यासाठी. आणि आता आम्ही म्युझिक व्हिडिओच्या शूटसाठी चाललोय. तर ही बघा, आपले म्युझिक व्हिडिओ मधली सिस्टरचा रोल करणारी सिस्टर. रुमाल पडतोय.
लय ऊन लागतंय.
आणि आमचा कॅमेरामॅन बघायचा आहे का तुम्हाला?
लय ऊन लागतंय.
एक मिनिट. हा बघा, हा कॅमेरामन आहे आमचा.
कॅमेरा. एवढी एवढीसा.
कॅमेरामन, हाय कर, हाय कर. आणि ही आपली सिस्टर आणि हा आमचा असिस्टंट म्हणून आहे त्या, म्हणजे कॅमेरामॅनच आहे.
हाय.
दोघ जण कॅमेरामॅन आहेत आणि कॅमेरामॅन मिळाला नाही, त्यामुळे आम्ही यांना धरून आणलंय कसं बसं शूट करण्यासाठी. कारण कुठं तर थांबा एक मिनिट. आता आम्ही त्या डोंगरावर शूटसाठी चाललोय आणि ऊन तर खूप लागतंय, 2 वाजल्यात. पण काय करायचं आता, 4ला आम्हाला कामं करावं लागतात गुरांची ह्याची. आणि मग उलट संध्याकाळचा व्ह्यू तर लय भारी असतो, पण काय करायचं आता, वेळच नाही आम्हाला संध्याकाळी शूट करायला, त्यामुळे आता उन्हातच चाललोय आम्ही.
काय करणार?
तर
आमचं नशीब लय पालथंय.
हो ना, आम्हाला काय त्याला म्हणतात, युनिवर्स साथ देत नाही, त्यामुळे आता असं शूट करायचंय.
किस्मत बदल दिले.
वारं पण सुटलंय आणि पाण्याची बॉटल घेतली. जळ्या तर लय लागतात आहे, काय करायचं. तर गाण्या शूट झाल्यानंतर समजेलच तुम्हाला कोणतं काय होतं, कोणता म्युझिक व्हिडिओ होता. थोडीशी हिंट म्हणून सिस्टर सांगितले मी, आमचा व्हिडिओ आहे म्हणून. तर रुमाल हे कर ना, पडदा अख्खा ऊन लागायला टोकी डोक्यावर. आधीच ऊन आणि हे झालंय नुसतं. जीव जायला झालाय आणि मग त्यात मध्ये परत रुमाल पडतोय सारखा, कारण मी हातात हे धरलंय, पुस्तक पण धरलंय. धर की, ही रिकामीच आहेत नुसती नुसती खायच्या कामाचे.
तरी काय थोडं कॅमेरामॅनला.
सगळं मलाच करायला लागतंय. तर बाय गायज, आता आपण नंतर भेटू. ब्लॉग इथंच एंड झालाय, चला.
तुलाच लांब दिसतो या. बर बर.